यतो धर्मस्ततो hanuman, यतो हनुमानस्ततो जयः.
चैत्र शुद्ध पौर्णिमा म्हणजेच hanuman jayanti. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानाचा जन्म झाला. म्हणूनच सर्व भक्तगण या पवित्र दिनी एकत्र येऊन रामभक्त हनुमानाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतात. त्यांच्या चरणी श्रद्धा अर्पण करतात. केसरी नंदन, मारुती नंदन, महावीर, बजरंगबली, अंजनेय, महारुद्र, पवनपुत्र या आणि अशा कित्येक नावांनी त्यांचा जयघोष करतात. त्यांच्यातील शौर्य, दक्षता, बल, धैर्य, बुद्धिमत्ता, पराक्रम या गुणांची मुक्तकंठाने प्रशंसा करतात. रामभक्त हनुमानाची उपासना मनोकामना पूर्ण करणारी, लौकिक सिद्धी प्राप्त करून देणारी, रोग व दोषांपासून दूर ठेवणारी, तसेच सर्व संकटांपासून रक्षण करणारी आहे असा भक्तांचा विश्वास आहे. अशा या आजच्या पवित्र दिनी अष्टसिद्धी व नवनिधीचे दाता पवनपुत्र हनुमानाची मनोभावे आराधना करून आशीर्वाद प्राप्त करूया. श्री हनुमान जयंतीच्या सर्वांना मंगलमय शुभेच्छा.